Aditya यांच्या वरळीमध्ये काकाची डरकाळी. वरळी व्हिजन कार्यक्रमामधून शिउबाठाला मनसेकडून थेट आव्हान देण्यात आलंय. आदित्यच्या वरळीमध्ये काकांची डरकाळी. वरळी व्हिजन कार्यक्रमातून मनसेकडून आता आव्हान देण्यात आलेलं आहे. शिउबाठाला हे आव्हान आहे. वरळीमध्ये आदित्य यांचा बालेकिल्ला हा बोलला जातो. या ठिकाणी आता राज ठाकरे यांच्याकडून आता व्हिजन या कार्यक्रमामधून आव्हान देण्यात आलेलं आहे.
संदीप हा अत्यंत राजकीय दृष्ट्या किंवा या संपूर्ण भागाच्या ब- ब- बद्दल अत्यंत जागृत असलेला मुलगा आहे. तो अत्यंत अभ्यासू आहे, विषयावरती बोलणार आहे आणि जर घडू शकतं तर हो म्हणून सांगणार आहे, घडू शकत नसेल तर नाही म्हणून सांगणार आहे. आज त्याने हे तुमच्यासाठी हे विजन वरळी ठेवलेलं आहे, एकदा बघून घ्या, तुमच्या संकल्पना सांगा, तुमच्या कल्पना द्या. पण उद्या ज्या वेळेला परत बाहेरचे लोक येऊन ज्यावेळेला वरळीचं मातेरं होईल ना, त्यावेळेला त्याच्यानंतर पश्चातापाचा हात एवढंच फक्त कपाळावर मारणार. दुसऱ्यांच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी द्यायच्या, बाकीचे सगळे निघून जातील, कोणी तोंड तुम्हाला तोंड दाखवणार नाहीयेत, कोणी हाताला पण लागणार नाहीयेत.